नमस्कार मित्रांनो, जॉब कॉर्नरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड नाशिकमध्ये ऐंशी पाचशे ऐंशी जागांसाठी भरती निघालेली या याचं संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच आपण जॉब रिलेटेड खूप सारे असे व्हिडिओ घेऊन असतो, तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आपण जाऊया भरतीकडे. तर इथे तुम्ही टायटल तर वाचलंच असेल, हिंदुस्तान ए एरोनॉटिक्स लिमिटेड नाशिक येथे पाचशे ऐंशी जागांसाठी भरती. तर इथे तुम्ही पाहू शकता एकूण जागा आहेत तर पाचशे ऐंशी जागा आहेत. तर पद आणि पदाचे तपशील पाहू आपण. तर इथे पद जे असणारे आणि पद संख्या ही संपूर्ण पाहूयात. तर इथे I T I अप्रेंटिससाठी तीनशे चोवीस जागा आहेत. तर इंजिनिअरिंग पदवीधर अप्रेंटिससाठी एकशे पाच जागा आहेत. त्यानंतर डिप्लोमा अप्रेंटिससाठी एकाहत्तर जागा आहेत. त्यानंतर येथे नॉन टेक्निकल पदवीधर अप्रेंटिससाठी ऐंशी जागा आहेत. तर अशा एकूण पाचशे ऐंशी जागा निघालेल्या आहेत. त्यानंतर येथे शैक्षणिक पात्रता, तर शैक्षणिक पात्रता तुम्ही जाहिरात डाउनलोड करूनही पाहू शकता अगदी सहजरित्या, कारण व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे मी शैक्षणिक पात्रता जास्त काही वाचून दाखवत नाही. तर इथे पद क्रमांक एक साठी दहावी उत्तीर्ण, त्यानंतर I T I व समोरील जे काही ट्रेड आहेत त्यामध्ये ट्रेड केलेला असला पाहिजे. त्यानंतर इथे पद क्रमांक दोन साठी इंजिनिअरिंग पदवी वर समोरील काही शिक्षण घेतलं असेल ते असलं पाहिजे. त्यानंतर इथे पद क्रमांक तीन साठी इंजिनिअरिंग डिप्लोमा, ज्यांनी इंजिनिअरिंग मध्ये डिप्लोमा केलाय समोरील जे काही शिक्षण घेतलं असेल ते. त्यानंतर इथे पद क्रमांक चार साठी B A, B S C, B com, B B M, hotel management पदवी, बी एस सी नर्सिंग. तर अशा प्रकारे ही जी काही शैक्षणिक पात्रता होती ती देण्यात आलेली आहे. तर जे कोणी असतील या शैक्षणिक पात्रतेमध्ये मोडेत तर त्यांनी अगदी सहजरित्या ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्यानंतर इथे वयाची अट, तर इथे वयाची अट दिलेली नाहीये, तर मला वाटतं कोणीही अर्ज करू शकता, कारण इथे वयाची अट दिली नाही. तसेच तुम्ही जाहिरात पाहू शकता, पी डी एफ डाउनलोड जाहिराती पाहू शकता. दोन प्रकारे पी डी एफ असणार आहे, दोन्हीसाठी वेगवेगळी जाहिरात निघालेली आहे. त्यानंतर इथे नोकरी ठिकाण, नोकरी ठिकाण हे नाशिक असणार आहे. नाशिकमध्येच तुम्हाला ही नोकरी मिळणार आहे अप्रेंटिसशिपची. त्यानंतर येथे इथे फी, तर इथे कोणत्याही प्रकारे फी नाही आहे, अगदी सहजरित्या जे या शैक्षणिक पात्रतेमध्ये मोडत असते त्यांनी अगदी सहजरित्या अर्ज करू शकता, कुठल्याही प्रकारे फी नाहीये. त्यानंतर इथे महत्त्वाच्या तारखा, तर इथे महत्त्वाच्या तारखेमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे एकतीस ऑगस्ट आहे. तर एकतीस ऑगस्ट म्हणजे आता पंधरा दिवस राहिले आहेत, तर पंधरा दिवसामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. फी नसल्यामुळे सर्वांनीच अर्ज केला तरी चालेल. त्यानंतर इथे महत्त्वाच्या लिंक्स, तर महत्त्वाच्या लिंक्समध्ये तुम्हाला इथे जाहिरातीची जी पी डी एफ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, तसेच टेलिग्राम चॅनलवरही लिंक दिली जाईल. त्यानंतर इथे नो ऑनलाईन नोंदणी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. त्यानंतर इथे ऑनलाईन अर्जाची लिंक आहे ती पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल व अधिकृत वेबसाईट आहे त्या अधिकृत वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल व टेलिग्राम चॅनलवर दिली जाईल. टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करून राहा तुम्ही, तुम्हाला खूप सारे अपडेट्स पहिल्यांदा टेलिग्राम चॅनलवर मिळतील, त्यानंतर तुम्हाला यूट्यूबवर मिळतील. तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण खूप सारे नवीन जॉब रिलेटेड व्हिडिओ घेऊन असतो, सरकारी असो खाजगी असो, असे खूप सारे व्हिडिओ घेऊन असतो. तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा.